मोहनदास करमचंद गांधी नावाचा माणूस पोरबंदरला जन्माला आला. पुढे हा मुलगा शिकला, आफ्रिकेला गेला, तिथल्या वंशभेदाबरोबर लढला. आफ्रिकेत प्रसिद्धी मिळवून जेव्हा हा माणूस भारतात परतला तेव्हाही भारत पारतंत्र्यातच होता. टिळकांच्या नसण्यानं संपूर्ण भारताला एकत्र बांधणाऱ्या नेत्याची कमी जशी जाणवली, अशा वेळीच या माणसाने असं शस्त्र प्रत्येक भारतीयाच्या हातात दिलं, जे वापरण्यासाठी इच्छाशक्ती सोडल्यास कोणत्याही कौशल्याची, शिक्षणाची अथवा नेत्याची गरज नव्हती. हा हा म्हणता संपूर्ण देश हाच माणूस असा नेता बनला की त्याने उठा म्हणताच लाखो लोक जीव तळहातावर घेऊन उभी राहायची आणि त्याहून आश्चर्य म्हणजे त्याने थांबा म्हणताच चळवळ थांबायची. त्याच्या ह्या असामान्य ताकदीनं सगळेच जग त्यांना महात्मा म्हणायला लागले. आणि या महात्म्याचे खऱ्या अर्थानं सत्याचे प्रयोग हे मी पुस्तक आज या ठिकाणी किनाऱ्यावर संपवले. मन खरोखरच सुन्न झालेलं आहे.